अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामीराया या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. 25 जून 2024 वार मंगळवार, या दिवशी संकष्ट चतुर्थी आहे आणि जेव्हा संकष्ट चतुर्थी ही मंगळवारी येत असते तेव्हा अंगारक हा योग निर्माण होत असतो किंवा हा योग मानला जात असतो. तर या योग आल्यानंतर आपण अंगारकी चतुर्थी त्याला म्हणत असतो. म्हणून ही अंगारकी चतुर्थी ही या वर्षी लवकरच आलेली आहे, म्हणजेच की ती मंगळवारी आहे आणि वर्षातील पहिली ही अंगारकी चतुर्थी आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला खूप काही गणपती बाप्पांच्या प्रभावी सेवा करायच्या आहेत. त्याच प्रभावी सेवा आपण कुठल्या करायच्या आहेत हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. तसेच या वर्षभर तुम्ही 12 चतुर्थी करत असतात, महिन्यात दर महिन्याला एक चतुर्थी ही येत असते. तर दर महिन्याला एक चतुर्थी आल्यानंतर वर्षभराच्या 12 चतुर्थी असतात. 12 चतुर्थी केल्याचे जर तुम्हाला पुण्य प्राप्त करून घ्यायचे असेल तर तुम्ही अंगारकी चतुर्थीला उपवास करायचा आहे. कारण जो अंगारकी चतुर्थीचा उपवास करत असतो त्या व्यक्तीला वर्षभराच्या 12 चतुर्थी केल्याचं पुण्य हे प्राप्त होत असतं. आणि लोकांना नव्याने चतुर्थीचा उपवास सुरू करायचा आहे, म्हणजेच की ज्यांनी आधी उपवास कधीच केला नाही आहे किंवा केला असून परत त्यांना अजून अखंड म्हणजे जीवन जगेपर्यंत म्हणजे मरेपर्यंत आपल्याला हा उपवास करायचा आहे, त्यांनी परत अंगारकी चतुर्थीपासून नव्याने चतुर्थीचा उपवास करायला सुरुवात करायची आहे. तसेच ज्यांनी उपवास केले आहेत पण काही कारणास्तव त्यांना मध्येच खंड पडला आहे त्यांनीसुद्धा हे उपवास या दिवसापासून तुम्ही नव्याने सुरू करू शकतात. तर ही झाली गणपती बाप्पांच्या उपवासाविषयी माहिती. तर आपण या दिवशी कुठल्या सेवा गणपती बाप्पांच्या करायच्या आहेत किंवा गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी कुठले उपाय आणि सेवा करू शकतात हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. चला तर मग आपण आता या व्हिडिओच्या माहितीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांची उच्च कोटीची सेवा ही सगळ्यांना माहीतच असेल की गणपती बाप्पाला अतिशय प्रिय असं हे गणपती बाप्पांचं अथर्वशीर्ष हे प्रत्येकाला माहीत आहे. माहीत नसल्यास तुम्हाला ऑनलाईन म्हणजेच गुगलवरती सुद्धा ते गणपती अथर्वशीर्ष मिळून जाईल, नाहीतर आपल्या स्वामींचं नित्यसेवेचे जे पुस्तक आहे त्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सुद्धा गणपती अथर्वशीर्ष दिलं आहे. तर सर्व ही गणपती बाप्पांची उच्च कोटीची सेवा आपल्याला या दिवशी सर्वांना करायची आहे. त्याचबरोबर ही सेवा तर आपण करणारच आहोत, पण आपल्याला गणपती बाप्पांचा अभिषेकसुद्धा करायचा आहे. तर गणपती बाप्पाचा अभिषेक आपण कसा करायचा आहे हे आपण बघूया. सर्वप्रथम आपल्याला या दिवशी लवकर उठून प्रभूत वगैरे होऊन आपल्या देवांची पूजा अर्चना झाल्यानंतर गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक आपण करायला जेव्हा सुरुवात करतो तेव्हा तुम्ही त्यावरती पाण्याचा किंवा गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्ही पाण्याचा किंवा दुधाचा अभिषेक तुम्ही करू शकता. पण अभिषेक सुरू करण्याच्या आधी आपल्याला गणपती बाप्पांचा जिथं तुम्ही अभिषेक करणार असेल तर तुम्ही देवघराजवळ केला तर देवघराजवळ दिवा हा प्रज्वलित असतोच, तर तिथं आपल्याला दिवा प्रज्वलित करण्याची गरज नाही. पण जर तुम्ही सेपरेट पाट मांडून गणपती बाप्पांचा अभिषेक करत असणार तर तिथं तुम्हाला सर्वप्रथम दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा प्रज्वलित झाल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांवरती पाण्याचा किंवा दुधाचा अभिषेक करायला सुरुवात करायची आहे. अभिषेक सुरू असताना आपल्याला 11 वेळेस गणपती बाप्पांचं अतिशय प्रिय असं हे गणपती अथर्वशीर्षचं पठण करायचं आहे. आता तुम्ही म्हणणार हे गणपती अथर्वशीर्षाचं खूप मोठं आहे, मग ते किती वेळ लागणार, पण जर तुम्हाला मनापासून सेवा करायची असेल तर आपल्याला जर देवाकडनं काहीतरी आपण देवाला मागतो आहे आणि ते पूर्ण जर आपल्याला करून घ्यायचं असेल तर आपल्याला तेवढी आपली भक्ती आणि श्रद्धा तर देवाच्या चरणी अर्पण करावीच लागेल. जेवढी आपली भक्ती जास्त तेवढ्या त्याचा प्रभाव हा जास्त होतो. म्हणून आपली कुठलीही इच्छा जर आपल्या मनात असेल तर ती इच्छा पूर्ण करण्यासाठी बाप्पांची आवडती सेवा ही गणपती अथर्वशीर्ष आहे. म्हणून 11 वेळा हे गणपती अथर्वशीर्षाचे आपल्याला पठण करायचं आहे. तर पठण करताना सर्वप्रथम आपल्याला 10 वेळेस तुम्हाला गणपती बाप्पांचं अथर्वशीर्ष पठण करायचं आहे. अथर्वशीर्ष तुम्ही 10 वेळेस जेव्हा पठण करणार तेव्हा 11व्या वेळेस तुम्हाला गणपती बाप्पांचं अथर्वशीर्ष तुम्ही 11 वेळेस जेव्हा पठण करणार तेव्हा तुम्हाला गणपती बाप्पांच्या अथर्वशीर्षासोबत फलश्रुतीसुद्धा पठण करायची आहे. म्हणजेच की तुम्ही 10 वेळा जेव्हा गणपती अथर्वशीर्ष पठण करणार तेव्हा तुम्हाला फलश्रुती ही पठण करायची नाही आहे. जेव्हा तुम्ही 11व्या वेळेस जेव्हा गणपती अथर्वशीर्ष पठण करणार तेव्हा तुम्हाला पूर्ण गणपती अथर्वशीर्ष पठण झाल्यानंतर तुम्हाला त्याची फलश्रुतीसुद्धा पठण करायची आहेच. आता तुम्हाला हे समजलंच असेल की तुम्हाला 11 वेळा गणपती अथर्वशीर्ष कसं पठण करायचं आहे. तर अभिषेक सुरू असताना तुम्हाला हा गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. त्यासोबत ज्यांना गणपती अथर्वशीर्ष पठण करणे जमतच नाही आहे त्यांनी ते श्रवण केले तरी चालते, पण तुम्हाला ते पण शक्य नाही झालं तर तुम्ही 108 वेळा ओम गं गणपतये नमः या मंत्राचा तुम्हाला जप सुरू ठेवायचा आहे. म्हणजे तुम्हाला या मंत्राचा 108 वेळा जप हा करायचा आहे. तसेच गणपती बाप्पांचा अभिषेक झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची पंचोपचारे ही पूजा करायची आहे. आता पंचोपचारे पूजा ही म्हणजेच की काय, तर आपल्याला गणपती बाप्पाला हळदी, कुंकू, दुर्वा, फुलं हे धूप, दीप हे दाखवणे म्हणजेच पंचोपचार पूजा करणे. ही पंचोपचार पूजा आपल्याला गणपती बाप्पांची करायची आहे. तसेच बाप्पाला आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. पूजा झाल्यानंतर गणपती बाप्पाला आपला नैवेद्य, आता गणपती बाप्पाला नैवेद्य या दिवशी आपण गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. जर तुम्हाला मोदक जर तुम्ही केले असतील तर तुम्ही मोदकसुद्धा दाखवू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही फळं असतील ते फळंसुद्धा नैवेद्यामध्ये दाखवू शकतात. आता ही झाली गणपती बाप्पांची सेवा. ही सेवा झाल्या, पूर्ण सेवा झाल्यानंतर तुम्हाला अभिषेक झाल्यानंतर ही पूर्ण सेवा झाल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पाची आरती करायची आहे. आरती झाल्यानंतर गणपती बाप्पांना हात जोडून विनंती करायची आहे आणि तुमच्याकडनं ज्या काही चुका झाल्या असतील त्या चुकांसाठी गणपती बाप्पाकडनं माफी मागायची आहे. माफी मागल्यानंतर आपल्या मनातली इच्छा गणपती बाप्पांना सांगायची आहे आणि गणपती बाप्पांना विनंती करायची आहे की माझी इच्छा तुम्ही लवकर पूर्ण करा. गणपती बाप्पा तुमची इच्छा लवकरच पूर्ण करतील. तसं या दिवशी आपल्याला होईल तेवढं गणपती अथर्वशीर्ष आणि गणपती स्तोत्र याचं पठण करायचं आहे. आता गणपती अथर्वशीर्ष हे वेगळं आहे आणि गणपती स्तोत्र हे वेगळं आहे. गणपती स्तोत्र हे आहे की प्रणम्य शिरसा देव गौरीपुत्र विनायकम भक्तावासं स्मरनित्यायु कामार्थ सिद्धिकम. प्रथम वक्रतुंडाचं एकदंत द्वितीयकम हे गणपती स्तोत्र आहे. हे गणपती स्तोत्र वेगळं आहे आणि गणपती अथर्वशीर्ष वेगळं आहे. याचं तुम्हाला होईल तेवढं तुम्हाला पठण करायचं आहे. या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत तर ते उपाय बघूयात की उपाय कुठले आपण करू शकतात. आपल्या मनामध्ये कुठलीही इच्छा असेल, म्हणजे कुठलीही इच्छा असू द्यात, तुम्हाला नोकरीसाठी किंवा संततीसाठी, सौख्यासाठी किंवा तुमच्या घरात कुठल्याही अडचणी असतील, आर्थिक अडचणी असो किंवा कुठलीही अडचण असो, जर जी काही अडचण असेल ती इच्छा तुम्हाला म्हणजेच मागायची आहे गणपती बाप्पांना आणि ती इच्छा तुमची पूर्ण करण्यासाठी आपल्याला गणपती बाप्पांना 11 किंवा 21 गुळाचे लाडू अर्पण करायचे आहे, म्हणजे नैवेद्य दाखवायचा आहे. 11 किंवा 21 गुळाचे लाडू तुम्ही हे मंदिरात जाऊन गणपती बाप्पाला दाखवू शकतात किंवा घरी आपल्या घरातल्या गणपती बाप्पाला सुद्धा दाखवू शकतात. पण शक्यतो गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन जर तुम्ही हे लाडू दाखवले तर ते अतिशय उत्तम, कारण मंदिरामध्ये जी एक पॉझिटिव्हिटी असते ती आपल्या घरामध्ये नसते आणि ती पॉझिटिव्हिटी मंदिरामध्ये असल्यामुळे आपली जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होण्यासाठी त्याचा मदत होत असतो. म्हणून आपण ही शक्यतो मंदिरात जाऊन जरी तुम्ही गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवला तरी चालेल. तर आता तुम्ही म्हणाल की गुळाचे लाडू म्हणजे काय, तर गुळाचे लाडू जर तुम्ही करत असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला काहीच टाकायचं नाही आहे, कुठलं काहीच वस्तू घालायची नाही आहे. फक्त गूळ घ्यायचा आहे, त्याला बारीक करायचं आहे, म्हणजे खिसायचं वगैरे आहे आणि त्याचे गोल असे लाडू बनवायचे आहे. छोटे छोटे गोळ्या असतात आपल्या गोल, त्या गोळ्यांसारखे छोटे छोटे 11 किंवा 21 लाडू बनवायचे आहे आणि ते लाडू आपण गणपती बाप्पाला नैवेद्य म्हणून दाखवायचे आहे आणि आपली इच्छा मनातली पूर्ण जी आहे ती सांगायची आहे आणि बाप्पांना हात जोडून ती पूर्ण करण्यासाठी विनंती करायची आहे. ही सुद्धा अतिशय अशी प्रभावी सेवा आणि अत्यंत सोपी सेवा आहे, ही तुम्ही नक्की करून बघा. त्याचबरोबर आपल्याला अजून एक उपाय करायचा आहे की कुठलीही इच्छा असली, कुठलीही शिक्षणाची असो किंवा नोकरीची, संततीची, कुठलीही तुमची शारीरिक समस्या असो किंवा आर्थिक समस्या असो, त्या समस्येसाठी तुमच्यासाठी अजून एक अतिशय प्रभावी उपाय आहे, तो मी तुम्हाला सांगते आहे. आपल्याला सर्वप्रथम एक नारळ घ्यायचा आहे. एक नारळ घेऊन आपल्याला गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे आणि त्या नारळावरती आपल्याला एक दुर्वा ठेवायची आहे आणि त्या दुर्वाचं देठसुद्धा गणपती बाप्पाकडे करायचं आहे. दुर्वा ठेवून त्याच्यावरती आपल्याला यथाशक्ती आपली दक्षिणा तुम्हाला जी द्यायची असेल ती दक्षिणा आपल्याला नारळावरती ठेवायची आहे आणि त्या नारळाचा जो शेंडा आहे तो गणपती बाप्पांकडे करायचा आहे. नारळाचा शेंडा आणि दुर्वाचं देठ हे गणपती बाप्पांकडे आलं पाहिजे असं आपल्याला ते आपल्या हातामध्ये पकडायचं आहे आणि तो नारळ हातात घेऊन आपल्याला आपल्या मनातली इच्छा ही गणपती बाप्पांना सांगायची आहे. म्हणजेच की गणपती बाप्पांना तुमच्या ज्या काही अडचणी असतील किंवा तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा आपल्याला बोलायची आहे आणि ते नारळ आपल्या गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे, म्हणजे गणपती बाप्पांच्या चरणाजवळ ठेवायचं आहे. आता ही जी सेवा आहे ही आपल्याला आपल्या गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊनच करायची आहे. ही सेवा आपल्याला मंदिरातच करायची आहे. अर्पण झाल्यानंतर आपल्याला त्याच ठिकाणी बसून, म्हणजे जिथं गणपती बाप्पाच्या ज्या काही मंदिरामध्ये तुम्ही गेले आहेत त्याच ठिकाणी एका जागेला बसून अर्पण झाल्यानंतर, नारळ वगैरे अर्पण केल्यानंतर तुम्हाला जी काही जागा भेटेल त्या जागेला एका कोपऱ्यात म्हणा किंवा तिथंच बसून तुम्ही 108 वेळा तुम्हाला एका मंत्राचं पठण करायचं आहे. आता तो मंत्र कुठला? तो मंत्र हा आहे की मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. कुठला आहे? मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. या मंत्राचं तुम्हाला 108 वेळा पठण करायचं आहे आणि 108 वेळा पठण करून झाल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पाला नमस्कार करायचा आहे आणि तुमच्याकडनं झालेल्या चुकांची क्षमा मागायची आहे आणि तुमची सेवा स्वीकार करायला त्यांना विनंती करायची आहे. ती झाल्यानंतर आपल्याला कोणाशीच न बोलता मंदिरामध्ये मधून बाहेर निघताना कोणाशीच बोलायचं नाही आहे, घरी यायचं आहे आणि घरी आल्यानंतर आपल्या गणपती आपल्या देवघरातलं म्हणजेच आपल्या घरामध्ये देवघरामध्ये जो गणपती बाप्पा असतात त्यांना नमस्कार करायचा आहे. आता गणपती बाप्पा दोघं पण एकच आहेत, पण तरीही आपल्या घरातल्या देवांना आपण नमस्कार करायचा आहे. एवढी सेवा आपल्याला या दिवशी करायची आहे आणि ही सेवा करत असताना आपल्या मनामध्ये भक्ती आणि श्रद्धा असणे आणि विश्वास असणे हा गरजेचा आहे. म्हणून ही सांगितलेल्या सेवा तुम्ही या एक तरी नक्की करून बघा आणि ज्यांना नव्याने सुरुवात करायची असेल चतुर्थीला त्यांनी या दिवशी नक्की सुरुवात करा. स्वस्त आणि मस्त राहा, स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.